वसईत पुन्हा एकदा ओला गाडीने पेट घेतलेला आहे. मागील अनेक दिवसांपासून ओलाच्या सर्व्हिसवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि याआधी देखील दोन ते तीन ओला जळण्याच्या घटना घडलेल्या होत्या. जळत्या ओलाची ही दृश्य आहे वसई पश्चिमेच्या गिरीज रोड परिसरातील सेरेजो फार्म हाऊस जवळ रस्त्याच्या बाजूला ही ओला होती आणि या ओलाने अचानक पेट घेतला. परंतु ह्या ओलाने नेमकी पेट कशामुळे घेतले, ही आग कशामुळे लागली हे कळू शकलेलं नाहीये. चालत्या गाडीने हा पेट घेतल्यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. याआधी देखील पालघरला अशाच प्रकारे घटना घडली होती, वसई विरार परिसरात देखील अशा प्रकारची घटना घडली होती. परंतु या घटनेनंतरही कंपनीकडून कुठल्याही प्रकारचं उत्तर मिळत नाही की नेमकी कशामुळे अशा प्रकारच्या आगीच्या घटना घडतात. त्यामुळे ओला गाडी कितपत सुरक्षित आहे यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ओला गाडी घेण्याच्या मागील अनेक वर्षभरापासून विकत घेण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली होती, लोकांचा विश्वास बसला होता. एकीकडे सर्व्हिसच्या नावाने बोंब असताना अशा प्रकारे जर ओला गाडी पेटत असेल तर लोकांनी ओला घ्यायची की नाही हा विचार आता करावा लागणार आहे.
हालवडीच्या इकडे.
चर्च जवळ, गिरीश चर्च जवळ.
काय माहिती, स्वतःच गरम झाले आणि आता ते पेटायला लागलंय. मामाचा फोन ना लागत आहे. बाबांना केलाय, बाबांना केलाय, बाबा येत आहेत. ते फायर ब्रिगेडला पण केलाय फोन.
अरे घालून दे, तुम्ही मोठे माणसं.
तुही का रे? नाही रे, माहिती पण मी मनात इसार करते, माय गाडी वांदे झालं तटेच पेटी ते या बाजूला. बरं, एकदा दोन काम.